आणि मम्मीला जागरण सहन होत नाही.
10:30ला झोपायला लागते.
हो.
चपाती भाजी.
तुम्हाला आवडते म्हणून चपाती.
हा, चपाती आवडते.
हा.
झाला.
बोलली ना जास्त झालाय.
झाला. हा, जास्त झाला.
मी घरात एकटीच आहे म्हणून माझ्यासोबत आलेत आता मम्मी, आणि मम्मी गेल्यात मला बघायला. आल्यात ना मम्मी फुला?
हा, आता लागतील हे बघ, लागली छोटी छोटी.
त्या कसला आहे?
ही मिरची.
मिरची आहे ना?
हा, मध्ये माठाचं फुटलं.
मम्मीचा आवाज नाही येत. आणि मला बघा कसं गजगज भरले, वरून कसं दिसतंय.
टोमॅटो.
टोमॅटो आलेत काय?
नाही नाही, फुलं लागली, ते येतील आता.
या.
काय?
<laughs> यांना मी किती दिवस सांगते ते उचला.
नाही, खराब दिसते ना.
हा ना, काच ठेवायची पण नसते ना. चला, सकाळपासून मी एकटी होती भाऊ घरात. मम्मी या.
आले आले, गेट नाही लावला ना?
हा, राहू दे, ते काच काढतात भाऊ.
हा, ती कशाला फुटलेली ठेवली?
मी ह्यांना किती दिवस झाले सांगत होती काढा काढा.
फुटलेली नसतं ठेवायची.
चला, मम्मीचं येऊन बसल्यात म्हणजे TV बघतात, तोपर्यंत मी जेवणाची तयारी करते. आणि मी कधी पण मी जेव्हा ह्यांना बाहेर जायचं असलं तर मम्मी नाही तर भाऊ कोणतरी येतात गावातून. मम्मी तर येतातच माझ्या सोबतीला. आणि ते बसल्यात, TVचा तुम्हाला आवाज येतच असेल, TV बघतात. तोपर्यंत मी जेवणाची तयारी केली. जेवणाची तयारी म्हणजे ऑलमोस्ट झाल्यातच झालेच. ह्याच्यात चपाती आहे, आता उकडायचा, बापरे. ह्याच्यात चपाती केली, चपात्या बनवल्या मी, ह्या मम्मीला काढून ठेवल्या कारण मम्मीला चपात्या आवडतात, त्याच्यामध्ये जेव्हा मी करते तेव्हा मी मम्मीला देते. आणि आज भाजीला <laughs> करायला घेतलाय. तुम्ही तो मला बघितला असेल, त्या काकांनी आम्हाला सकाळी शिरोले आणि काकड्या दिल्या आणि त्या शिरोल्याचं मी आता करते भरीत. म्हणजे ॲक्च्युली मी भाजी करणार होते, तर तेवढ्यात ताईंचा फोन आला, सोनीताईंचा. त्या मला बोलल्या भाजी कशाला करते, चटणी कर, म्हणजे भरीत कर, जसं वांग्याचं भरीत करतात तसा. आणि मग त्यांनी मला सांगितलं कसं करायचं, मी कधी केलं नव्हतं ते, तर त्यांनी मला सांगितलं कसं करायचं. शिरोला भाजून घ्यायचा. सो मी शिरोला भाजून घेतला आणि तो मिक्सरला थोडासा असं भरट भरटच करून घेतला, एकदम पेस्ट नाही केली.
आणि इथे कांदा घेतला आहे आणि ही पेस्ट आहे कोथिंबीर, लसूण, मिरची आणि अद्रक याची पेस्ट आहे. मला याच्यात थोडासा मिरचीचा वास कमी वाटला, तिखट कमी वाटला म्हणून मी एक्स्ट्रा मिरची घेतली आहे. तर मी अगोदरच हे गरम करत ठेवलं कारण एकटी असल्यावर मला <laughs> जमत नाही, म्हणजे असं कॅमेरा पण हँडल करायचा, मोबाईल हँडल करायचा आणि प्लस बनवायचा, ते थोडंसं अवघड जातं आहे. तर मी ह्याच्यात टाकते आता तेल. ताईंनी सांगितलेली रेसिपी आहे, बघू पहिल्यांदा बनवते आणि बघू कशी होते ती. हां, तेल गरम होऊ द्यात. आणि मला आता टाकता टाकता थोडंसं मी कॅमेरा ऑफ करते कारण मला टाकायला दोन हात लागतील आणि मम्मी बाहेर बसल्यात, सो मम्मीला सांगितलं नाही मी काही या म्हणून. चल बघू, चला आता मी करते. मी तेलात पहिला जिरा टाकला फोडणीला आणि नंतर कांदा टाकला. कांदा गोल्डन होईपर्यंत त्याला परतवून घेतला. आता त्याच्यात टाकते जी आपण अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली ती, आणि ती पण थोडा वेळ परतवून घेते, कारण पेस्ट अगोदर टाकली का ती कढईला किंवा टोपाला आपल्या चिपकते. मी तरी पेस्ट नंतरच टाकते कांदा शिजल्यावर. ती थोडीशी पेस्ट थोडीशी शिजेपर्यंत गॅस कमी करून ठेवते. पेस्ट मस्तपैकी शिजली. आता मी टाकते त्याच्यात मीठ चवीनुसार आणि हळद, कारण मिरची टाकली त्याच्यामुळे मी मसाला नाही टाकत, त्याच्यात हळद टाकते आणि ते पण थोडंसं शिजवून घेते हळद. मस्तपैकी पेस्ट शिजली आपली ही. आता याच्यात मी टाकते शिरोला जो आपण मिक्सरमध्ये केलेला तो. जेव्हा शिरोला आपण भाजतो तेव्हा शिरोल्यातून पाणी, म्हणजे जेव्हा थंड होतो तेव्हा भाजताना शिरोला कडकच राहतो, थंड झाल्यावर तो नरम पडतो आणि मग त्याच्यातून पाणी निघतं. तो पाणी घ्यायचं नाही, पाणी काढायचं असं ताई बोलल्या आणि मी तसं केलं. इकडे बघा मिक्स केला मस्तपैकी. आता मी 2 मिनटं त्याला शिजवते आणि मग दाखवते तुम्हाला. चला, मी अजून झाकण पण काढला नाही, पण वास तर भारी सुटलाय, मस्त वास येतोय बाबा.
झाले एकदम परफेक्ट झाला. टेस्ट बघू कशी आहे. आता हे नाही आहे तर मलाच थोडासा टेस्ट करायला लागेल. भारी झालंय, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि ते आल्यावर बघू त्यांना पण आवडते का, कारण जेव्हा भरीत करतो आणि जो आपण शिरोला भाजला त्याचा तो फ्लेवर येतो ना, खूप भारी लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका का तुम्ही केल्यावर तुमचं कसं होतंय. चला आता हे आल्यावर, हे यांनी खाल्ल्यावर बघू त्यांना आवडतं का.
घेते. चला आम्ही निघालो घरी.
हो, 10 वाजले तरी काय अजून येत नाही.
झोप यायला लागली भक्तीनी.
हो, आणि मम्मीला जागरण सहन होत नाही.
हा, 10:30ला झोपायला लागते.
<laughs> हो,
चपाती भाजी भक्तीने.
तुम्हाला आवडते म्हणून चपाती.
हा, चपाती आवडते.
<laughs> हा, चल तुम्ही पण जेवून घ्या. इथे जेवा तर तुमची गोली नाही ना, ॲसिडिटीची गोली लागते मम्मीना, त्याच्यामुळे मम्मी नाही इथे जेवत.
हा हा, ऍसिडिटी.
<laughs> पैसे पडले. चला बाय बाय.
बाय बाय, चला बाय बाय.
<laughs>
दिवसभराचा घरी आलो आणि घरी कोण कोण होता आज?
हा, मम्मी होत्या, पहिला सूरज भाऊ होते आणि मग ते गेले, नंतर दादा आले, ते आहेत अजून.
घरी हा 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 हा.
आणि मम्मी गेले, मम्मीना जागरण नाही ना जमत, तर बोलल्या का. आणि उपवास पण होता.
दिवसभराचा घरी आलोय आणि काय नवीन आला ना काय तिला वापरून बघायलाच लागतंय. इकडे बघा, ज्युसर मागवलाय आणि लगेच ट्राय काय म्हणजे
मी वाट बघत होती कधीची कधी येतंय. मी कधीपासून वाट बघत होती कधी तुम्ही येताय ना, कधी ट्राय करून बघते. आणि तुम्हाला एक सांगू, ऐका ना, मी भाजी तुम्हाला काय बोलली, शिरोल्याची भाजी ना, तर तेवढ्यात ताईंचा फोन आला, सोनीताईंचा.
हा काय? हा हा
तर त्या मला बोलल्या का भरीत कर शिरोल्याचा, तर मी ट्राय केलाय थोडासा आणि त्याची रेसिपी पण टाकली आहे.
अच्छा
हा मग हा केलंय.
अच्छा, केलास का ब्लॉग तू? हा
आणि म्हणजे मला एकटीला जमत नव्हतं तर थोडासा मध्ये मध्ये कट होत होता, थोडासा समजून घ्या तुम्ही पण.
हा.
आणि तुम्हाला थोडंसं खाऊन बघायचं कसं माहिती, जेवून आल्यात फक्त टेस्ट.
नाही रे बाबा नाही, मी जेवून आलो. मी मस्त मटर पनीरची जेवून आलो. मित्राचा लग्न आहे तर त्याला मी काय कपडे, हा कपडे चॉईस करायला गेलेलो. सो येता येता उशीर झाला. नको टेस्ट बघू चल.
डोले का बंद केले? चांगला आलाय ना तो भाजलेला फ्लेवर आलाय ना?
मस्त झाला. मस्त झाला.
भाजलेला फ्लेवर आलाय ना?
आला.
शिरोला भाजून केलाय.
नाही, भारी लागला.
मस्त लागला. मी पण जेवली, तुमचा फोन आला ना, मग जेवून घेतला मी.
हो. चलो मस्त आता ज्यूस पितो. ज्युसर काय ऑनलाईन मागवलाय.
थांबा ना, लावू, थांबा ना.
हा.
कसा होतो बघू, थांबा.
नाही, मी करीन.
हा, एवढी मेहनत सोडले मी हो हा. हे संपलं काय
भाई काय ना काय मागवत असते ही. आता आंबांचा सीझन आलाय ना, बरोबर ती ज्यूस करून पित जाईल.
एवढं मी. हा बाबा.
नवीन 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 नवीन.
काय हो?
हा पिटला हो, नाही ते यांशी उराचा.
तो जास्त झाला.
नाही, थांब दे इथं. तसा नाही, प्रेमाने.
शी बाबा, मी प्रेमानेच करत होती.
झाला.
ई! बोलली ना जास्त झालाय.
झाला. हा, जास्त झाला. जास्त झाला, जास्त नाही, जास्त झाला.
फुसका माल आहे क्या?
क्वांटिटी जास्त झाली.
मग आता
आता फिरून बघ. समजला.
त्याच्यात पाणी टाकायला पाहिजे का थोडूसा? काय करावं <laughs> या, काय झालं?
कट करून टाकायला लागत असेल.
हा, आपण फोड्या अख्ख्या अख्ख्या टाकल्या.
निघते तरी बघ.
होतंय ना? हा.
होतंय.
थांबा ना.
नाही, थांब.
कट करून टाकायचं बरोबर.
कट करून टाकायला लागत. काय एक्सपेरिमेंट करते ना, नवऱ्याला कामाला लावते. पाणी टाकून काय नाही फायदा.
नका, पाणी नका टाकू, पानचट होईल ते. वाटल्यास मी फोडी कापून टाकते द्या.
नाही, थांब, होईल.
अगो बाई, हा, ते याच्यावरच येत नाही ना.
झाला. आता होईल बघ. झाला.
ये
आता झाला बघ. कपच्या करून टाकायला पाहिजे होता.
ये हा, फोड्या ना.
ये काय?
ये निघतंय का बाहेर? नाही ना?
ना, बाहेर कसं निघाल.
आहे का अजून?
भारी आहे पण ज्युसर.
<laughs> चार्जिंग वाला आहे ना?
हे चार्जिंग वाला आहे.
हो गया. आम्हाला द्यायचं होतं थोडंसं हातात, सगळं लगेच तुम्हीच करून ठेवला. काय हो, हसताय काय?
नाही, भारी वाटलं मला या.
थोडं मग मला पण द्या थोडंसं करायला, द्या ना. सगळं करून घेतलं तुम्ही.
हाऊस काय?
अरे बंद होतो का?
वरती झाकण लावा. भारी वाटतंय ना पण?
हा.
झाला बस, नाही तर किमा होईल.
बिया बघा, बिया अख्ख्याच राहिल्यात मस्तपैकी.
हा, पण आता भारी वाटेल ज्यूस बीस प्यायला.
हा, या आता आपण सोबत नेत जाऊ.
बस. <laughs>
चार्ज करून ठेवायचा आणि सोबत न्यायचा फ्रूट घेऊन ज्यूस.
हा. बस चल, मस्त आता पिऊया दोघ जण.
ग्लास घेते काचेचा.
काय रे देवा, दोघांना का पार्टी, ज्यूस पार्टी.
आपण एका ह्याच्यात पिऊ, एक ग्लास दादांना देऊ.
ओके.
डायरेक्ट टाकू असा.
टाक. ये.
एवढूसच आहे काय?
अरे थांब, तुला ये नाही, इकडची झाकण लावायचा ना तिकडची ओपन करायचा.
कुठून?
दे इथं.
संपला.
संपला, पण तसा नाही.
हो घ्या. संपला.
बस चल. एंड.
आणि अशा प्रकारे हमारी मेहनत रंग लाई. मला ठेवा हो. दाखवा.
भारी ना?
भारी आलंय.
काय झाला माहितीये? बिया बिया काढलं ना आपण, त्याचा फ्लेवर आलाय कडू कडू.
नाही, बिया अख्ख्याच सॉरी, पण चांगला लागला.
आला थोडा.
नॅचरल.
बघ.
दाखवा. अख्ख्याच आहेत ना?
हम्म. हम्म. काय काय नवीन ट्राय करेल सांगू शकत नाही.
बिया काढून.
सो चलो, मी पण आलो जेवण वगैरे बाहेरून.
दादा तेच बोलली, बिया आहेत त्या बिया काढा.
असती प्या काय, नाही तर तसंच काल. सो चलो, आजचा ब्लॉग पण मी इथंच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
Bye bye.